सगळ्या दुनियाला देईन पण मराठ्याला देणार नाही खूनच दाखवायला लागले देवेंद्र फडणवीस मुद्दाम माग आम्ही आरक्षण मागत होतो सहा सात महिन्यापूर्वी सोळा जाती घातल्या आरक्षण मागणी नसून मुद्दाम खुन्नस मराठ्याला आता ही परवा तेवीस जाती घातल्या ओबीसी आरक्षण मराठीचे काय चावू का नुसते प्रचार करायला लागतात का मराठी सत्तेवर आणायला फक्त लाजा वाटू द्या आता मराठ्यांना सुद्धा सत्ता सत्ता करीत बसता नेता नेता मानता कवर पाय चाटायचे त्यांचे लेकरचं आयुष्य बर्बाद व्हायला लागलं सगळं जागे व्हाना जरा तुमच्यात असं रक्त हाय का नाही असं जरा उसाळ्यासारखं करा ना जातो मराठ्यासारखं घरात काय झोपाता पोरायचं उभं रांगोळी उंजरी पोराची आणि पोरीच्या आयुष्याची जरा भानवर डोके येऊ हो द्या दहा पाच लाखाच्या कामासाठी चंद्रसूर्य आहे तो वाटोळ करून बसताना पोरायचं आयुष्य आयुष्याचं लेकरा बाळाचं वाटुळ होऊ द्या नका मुंबईकडने का एक बी मराठा घरात झोपल्याला नाही पाहिजे आमदार खासदार मंत्र्यांना सांगतो सगळ्या मराठ्यांच्या राजकीय सगळ्या जिल्हा प्रमुख असतील पंचायत समिती जिल्हा परिषदेचे सदस्य असतील महापौर नगरसेवक सरपंच असते यांना सांगतो मुंबईकडे निघा जातीचं रक्षण करा जातीचं रक्षण करा जातीच्या जाती चारक पोरायचं संरक्षण करायची जबाबदारी तुमची जर का एखादा धक्का बी लागला ना तर पक्ष गेला खड्ड्यात पाच रस्ता सुद्धा राज्यातला सुरू ठेवू नका इतक्या ताकदीनं मराठ्यांच्या पाठीशोभार सगळेचे सगळे मुंबईकडे जातवा ना औलाद मराठीचे घरी झोपू शकत नाही आता आम्ही तुमच्या लेकरासाठी मुंबईत जाऊन लढणार आणि तुम्ही घरी झोपणार अजिबात कोणी सोशल मीडियाला बघायचं नाही टीव्हीवर बघायचं नाही काही काही म्हणतात आम्ही तुम्हाला रोज बघतो रोज ऐकतो आम्ही आहेत तुमच्या सोबत आता घरी राहायचे दिवस नाहीत प्रत्यक्ष आंदोलनात सहभागी व्हायचे दिवस आहेत प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी मुंबईत आम्हाला दिसलंच पाहिजे तुमच्या लेकरबाळाच्या कल्याणासाठी झटतोय तुमचे लेकरबाळा मोठे करायचे आहेत आणि देवेंद्र फडणवीसला मराठी मोठे होऊ द्यायचे नाहीत किंवा त्याचा पण आहे आणि आपण पण मानलाय आता आरक्षणच घ्यायचं आणि मुंबईत घुसायचं घुसा घुसा मुंबईत सगळे मुंबईला जाणार आहे आरक्षण दिलं तरी जाणार आहे नाही दिलं तरी जाणार गणेश उत्साचा काळ आहे सांस्कृतिक काळ त्यामुळे तुमची एखादी समजून काढण्याचा प्रयत्न किंवा तुम्हाला जाऊ शकत तुम्ही आंदोलनावर थांबा काय असतं आमचं आम्ही हिंदू संस्कृतीला मानणार मानणारे आणि पाळणारे दोन्हीपणे वारकरी संप्रदायाचे सगळे संस्कार आमच्यावरती आहेत आम्ही ती परंपरा पाळतो देव आमचा आहे उत्सव आमचा आहे मुंबई कर आणि महाराष्ट्र कर आम्ही वेगळे वेगळे नाही येत आमचं एकच अंग आहे ती न्याय देणारी भूमी आहे की भूमी आहे मुंबई आम्ही न्यायासाठी तिथं चाललो आणि मुंबईकरांचेच लेकर आहेत आम्ही आम्हाला वेगळ्या भूमिकेतून तुम्ही कशामुळे बघता उत्सव उलट हे राज्यात पहिल्यांदा होत आहे पूर्ण राज्य गणपतीच्या दर्शनाच्या निमित्तानं उत्सवासाठी जगात डंका वाजण आपला की पूर्ण राज्य एका जागेवरती आले आम्ही धिंगाणा करायला नाही आलो या न्यायासाठी यायलावलोय पवित्र सणाच्या दिवशी आलो आणि ही चार महिन्यापूर्वी तारीख डिक्लेअर केलेली आम्ही आज नाही माहित बी नव्हतं गणपती बाप्पा बसणार आहेत म्हणून आम्हाला तरी पण आपला सगळ्यांचा एक मेळा होतोय पहिल्यांदी कित्येक तरी शेकडो वर्षानंतर आनंदाची गोष्ट आहे मुंबईकरांसाठी आम्ही तुमची सेवासाठी येतोय आमची सेवा तुम्ही करा आम्ही तुमची करू या भूमिकेतून आपल्याला जावं लागणार आहे याच्या पुढचं मुंबईकरांना सांगतो दोन महिन्यापूर्वीच आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार खासदार आला आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला फोन केला होता दोन वर्षात पहिल्यांदी मी त्यांना फोन केला की आम्हाला तुमच्याशी बोलायचंय घरानं मांडायचं तुम्ही अंतरवाली लिहा आम्हाला मुंबईला यायचं नाहीये आमच्या सगळ्या मागण्याची सव्वीस ऑगस्टच्या आत अंबल करा आम्हाला मुंबईला यायच नाही हा माणूस जाणून बुजून मुंबईकरांना सांगतो आम्हाला खूनच देतोय आमचा अपमान करतोय आमच्या बाळांचा वाटो करतोय त्यामुळे आम्हाला मुंबईला यावं लागणार आहे तुमच्या डोक्यात काही संभ्रम असं मुंबईकरांच्या आता काढून टाका तिथले सगळे बांधव आमची सेवा करणार दलित बांधव मुस्लिम बांधव परप्रांतीय तिथले मराठी तिथल्या मारुडी जैन आदिवासी कोळी बांधव सगळ्या जाती धर्माचे लोक आमची सेवा करणार आहेत कारण गरीबाचे लेकर तुमच्या दारात येतात तुम्हा आम्हाला वाईट नजरेनं बघू नका आमचा काही व्यत्यय नाही अडचण नाही येणार उलट आम्ही तुम्हाला सेवा करू लागू तुम्ही पण आमची करा देवेंद्र फडणवीसांना आम्ही दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि आमची लढाई दोन वर्षापासूनची एकोणतीस ऑगस्टला दोन वर्षे पूर्ण होतात म्हणून आम्ही मुंबईला येतोय आम्ही आडव चालायसाठी येत नाहीत आणि ते आमच्यावर संस्कार नाहीत आम्ही याच्या अगोदर मुंबईला आलो होतो शांततेत आलो शांततेत वापस येऊ आताही आम्ही शांततेत येणार आहेत शांततेत वापस येणार आहेत पण आरक्षणच घेणार आहे यावेळेस सोडणार नाही मुंबईत मराठी गुषनार घुसणार आहेत घुसणार म्हणजे घुसणार आम्ही त्याच्यात काहीच बदल होणार नाही आणि करोडच घुसणार आहेत यावेळेस मुंबईत सरकार दंगल घडण्यास दंगल घडू शकत तुमच्या शंका इथं शांततेत आंदोलन बसलेला असून सुद्धा आमच्यावरती हल्ला केला आमच्या आई बहिणीच्या चिंधड्या केल्या गोळ्या घातल्या डोके फोडले हे जिवंत उदाहरणे का शंका येऊ नये आम्हाला काय शंका येऊन देवेंद्र फडणवीस जाहीर बोलले त्या दिवशी मिळ्याच्या बांधवाला म्हणले मराठ्यांचा मोर्चा मुंबईला येणारे असं पत्रकार बांधवांनी विचारलं त्यांनी सांगितलं पोलिस सा बघून घेते धमकी देता काय भेटी आम्हाला खुन्नच दिल्यावर मग ते मराठीचा अवला दे ती थांबत नसते आणि घरात झोपत नसते आता आता तर मराठे शेतातच जात नसते व्यवसाय सुरू करीत नसते आता नोकऱ्याला जात नसते सगळे मराठे मुंबईत येत असते आणि जेव्हा जातो नस ना तेव्हा मुंबईतच दिसणार तसलं भेकर रक्त आमच्या अंगात खेळत नाही मर्दाचं रक्त क्षेत्रिय मराठ्यांचं रक्त खेळतंय आहे श्याम अवला दे मराठ्यांनी घरात नाही झोपायचं उठायचं मुंबईकडे निघायचं कोणाला भ्यायचं नाही कोणत्या नेता फेता जाऊ म्हणला नाही ना आजी बाद दाबा घरी झोपू नका लेकरराबाळाच आयुष्याचं वाटून होईल मराठ्यांना सांगतो तुमच्या बाळासाठी झटतोय मी हे कधीच विसरू नका एखादा नेता जाऊ नको म्हणून एखादा मंत्री खासदार आमदार जाऊ नको म्हणून त्याचा ऐकून घरात झोपू नका तुमचे लेकरबाळ शाप शिवाय देतील तुम्हाला आमचं वाटव झालं तरी आमचा बाप आणि घर सोडलं नव्हतं त्यावेळेस लढाई मुंबईला चालू होती आरक्षणाची आणि आमचा बाप आमचा चुलता भाऊ घरात झोपलेले होते नाही गेले मुंबईला हे शाप शिवाय देतील तुम्हाला काय करीन मी आता जाऊ नका आणि तुम्ही गेल्यावर काय करीन काय करीन तुमचं आणि आपलं काय गुंततं त्याच्यापाशी लय झालं त्या खांबर दाव काम असतं आणि लय झालं बांधा फिंदायचं भांडणं पोलीस स्टेशनचं असतं काय असतं नाही केलं नाही केलं बांधायचं भांडणच नाही करायचं काय गुतलं त्याच्यापासून नाही करणार काम नाही केलं नाही केलं एखाद्या आमदार खासदार मंत्र्यांनी राजकीय नेत्या नाही केलं नाही केलं तर लेकराचं आयुष्याचं कल्याण होईल ना त्याच ऐकून घरात झोपून काय वाटलो करता काय लेकराचं पिढ्यांना फारच देणार आहे का नेत्याचं ऐकल्यावर तो फीस भरणार आहे का पोराची पोरीची आपल्या फुकट नोकरी देणार आहे का अरे ज्या नेत्या नोकऱ्याला लावलं त्यांना लप नाही आणखी इतकं वाटलो करणार लोक त्यांचं ऐकून एकाही मराठ्यांनी घरात झोपायचं नाही पुऱ्या मराठी जातीचा प्रश्न आहे जातीसाठी लढायला मुंबईला यायचं आणि जातीचं मागर आले लोकांना रक्षण पण करायचं आमदार खासदार मंत्र्यांना माझं माझी आमदारांना आव्हान आहे जातीच्या बाजूने उभारा मुंबईत एकाही पोराला जर काठी लागली डवचेलं ना कुणी तर महाराष्ट्रात पांढर रस्ता सुद्धा ठोवायचा नाही जातीचं रक्षण करायची जबाबदारी सगळ्या राजकीय पक्षाच्या मराठ्यांच्या नेत्याची लक्षात ठेवा आणि विनंतीपणे तुम्हाला जातीच्या बाजूने उभे राहा पाटील काही दिवसात तुम्ही आता मुंबई लिहिणार आहे कुठपर्यंत आंदोलनाची मुंबईत अवघड येते आकडा सांग अवघड आहे यावेळेस अवघड झालंय घरात मराठा झोपणार नाही घरातल्या मावल्या आमच्या ताई सुद्धा घरात झोपला कुणी मराठा बोलणार आहे त्याला जात तिकडं लढती तुम्ही घरात झोपले काय तुमच्यामुळं जातीच्या लेकराचं वाटळ होऊ नये मावल्या घराघरातल्या आमच्या ताई त्यांच्या घरात झोपणाऱ्या माणसाला मानणाऱ्या त्याच्यामुळं माणसं घरी झोपत नाहीत जातवान आहे मराठ्याचं घरात झोपत नसतं ते हा जातवान झोपत नसतं आता जातवान नसलं त्याला जर बुट चाटायचं असली नेत्याची चापला चाटायचं असल्या ते घरात झोपत जातवान असा लावला झोपत नसते ती मुंबईतच दिसणार आहे लय तयार झाली लय पोर येणार मुंबईत लय गाड्या लावल्यात कच हक्कच गाड्या लावल्यात पट्ट्याने गावागावातल्या श्रीमंत मराठ्यांनी गाड्या लावल्यात नौकरदार वर्गाने लावल्यात शेतकरी मराठी भेनत सगळ्यांनी गाड्या लावल्या ज्याला काही नाही ते मोटरसायकलनी काढल्या रिक्षेन टेम्पोन ट्रॅक्टर पण काही काढले इतके काही रेल्वेने चाललेत काही ट्रॅव्हलने चाललेत काही एसटीने चाललेत कोण कोणकडे काही नाही राहणार यावेळेस बघा तुम्ही मुंगीला सुद्धा घुसता येणार नाहीत किंवा करोडो ना, रहा। ना लाट देशात पुन्हा कधीच उचळले एवढी मुंबईत आहे तुम्ही फक्त बघा आता मुंबईला मराठी कशी येते